नमस्कार मैत्रिणींनो, मी आज करत आहे बीटरूटचे कटलेट. बीटरूट हे नुसतं मुलांना कापून दिलं तर त्यांना ते अजिबात नको असतं, ते बिलकुल खात नाही. कोशिंबीर द्या, तुकडे करून द्या, ते नको म्हणतात. सलाडसारखं दिल्यावर ते नको म्हणतात. मग त्यांना असं वेगवेगळ्या पद्धतीने बीटरूट खाऊ घातलं पाहिजे. बीटरूट खूप हेल्दी आणि पौष्टिक असं आहे. त्यामुळे मी आता दोन बीटरूट घेतले आहे आणि त्यांना आता आपल्याला मिक्सरला बारीक दळून घ्यायचं आहे, त्याचं कटलेट करायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. 2 बॉईल करून घेतलेले बीटरूट, एक मोठा बटाटा नाही तर 2 बटाटे घ्या, वाटीभर पोहे भिजवून घेतलेले आहे, आलं लसूण हिरवी मिरची आणि जिरे घालून पेस्ट करून घेतली आहे. 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतला आहे, एक वाटी एक कांदा कापून घेतला आहे, थोडी कोथिंबीर कापून घेतली आहे, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन, इतकं सर्व साहित्य आपण घेतलं आहे. तर आता आपण सर्वात पहिले हे बीटरूट आहे ना, याला बारीक किसलं तरी ते दाणे दाणे येणार त्यांना, तर त्यामुळे याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून खूप पेस्ट होऊन जाईल आणि आपल्या कटलेटला कलरही छान येईल. त्यामुळे मी आता यांची पेस्ट करून घेते. एका ताटात आपण आता भिजवलेले पोहे टाकून घेऊया. त्यात टाकायचं आहे आपल्याला बॉईल करून घेतलेला बटाटा, तो आपण आता स्मॅश करून घेऊ. त्याच्यामध्येच एक वाटी रवा टाकायचा आहे, बेसन, थोडंसं कॉर्नफ्लोअर, कांदा, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि अगदी 1 चमचा साखर घालायची आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणि आता आपण टाकणार आहोत त्यात आपण हे बीटरूट मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते टाकायचं आहे. आणि त्याला छान मस्त गोळा तयार करून घ्यायचा आहे, याला एकजीव करून घ्यायचा आहे छान. हे आता आपण छान मळून घेतलं आहे, पण हे जर आता मऊ आहे तर आता आपल्याला याची टिक्की करायची आहे, कटलेट वगैरे बनवूयात आपण याचे. तर सर्वात पहिले मी एक तवा गरम करायला ठेवून दिलेला आहे. आपण पॅन तवा काहीही ठेवू शकतात, तर मी तो गरम करायला ठेवला आहे. आणि हे पीठ ओलं असल्यामुळे तर आपण काय करायचं, एका वाटीला तेल लावायचं, एक छोटी गोळी घ्यायची आणि तेलाच्या सहाय्याने तिला असं हलकं प्रेस करून आपल्याला हवी तेवढ्या जाडीप्रमाणे प्रेस करून घ्यायचं. खूप जाड नको आणि खूप पातळही नको. आणि आपण हे अलगद असं काढून घ्यायचं आहे आणि आपण हे लगेचच तव्यावर ठेवायचं आहे या पद्धतीने.
या पद्धतीने मी आता टिक्क्या रचून घेतल्या, तव्यावर मावतील तेवढ्या. आणि आपण थोडंसं तेल टाकून देऊया. अगदी थोडं थोडं टाकायचं आहे, खूप नाही. कलरही खूप सुंदर आलेला आहे. आणि मीडियम फ्लेम ठेवायचा आहे, खूप मंद नाही आणि खूप फुल पण नाही. आता आपण यांना पलटून पाहूया. छान पलटल्या जात आहेत, मस्तच. अतिशय सुंदर खमंग सुटला आहे घरामध्ये. खरंच सांगते तुम्हाला, खूप छान होत आहेत, अप्रतिम असे झालेले आहेत. वा, खूप सुंदर वास येतोय. तुम्ही पण नक्की करून पहा. आणि बीटरूट असा पदार्थ आहे बऱ्याच जणांना आवडत नाही, कारण तो खूप हेल्दी आणि गुणकारी असा पदार्थ आहे आणि तो बऱ्याच जणांना आवडत नाही नुसता खायला. त्याला आपण असे वेगवेगळ्या प्रकारे बनवला तर पोटातही जातो आणि छान पदार्थ आपल्याला खायला मिळतो. आता होऊ द्यायचं याला छान. कटलेट आपले आता छान झाले आहे. आता आपण यांना काढून घेऊया. मस्त दोघी बाजूने छान शेकले गेले आहे. मी आता मुलांना सर्व केलेले आहे. मेयोनीज किंवा टोमॅटो सॉससोबत किंवा तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत हे कटलेट खाऊ शकतात. बीटरूट कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.